नमस्कार मित्रांनो, आपल्या या व्हिडिओमध्ये आज आपण भारतीय संविधानातील कलम 11 बद्दल संपूर्ण आणि सोप्या भाषेत माहिती घेणार आहोत. मित्रांनो, कलम 5 ते 10 मध्ये संविधान लागू होताना भारताचे नागरिक कोण होते हे सांगितले आहे. पण इथे एक महत्त्वाचा प्रश्न निर्माण होतो. संविधान लागू झाल्यानंतर नवीन नागरिकत्व कसं ठरवायचं? नागरिकत्व कसं मिळेल किंवा कसं रद्द होईल? या सगळ्या प्रश्नांचं उत्तर देणारं कलम म्हणजे कलम 11. कलम 11 म्हणजे नेमकं काय? कलम 11 भारताच्या संसदेला नागरिकत्वासंबंधी कायदे बनवण्याचा पूर्ण अधिकार देते. सोप्या शब्दात सांगायचं झालं तर भारताचा नागरिक कोण असेल, नागरिकत्व मिळण्याच्या अटी काय असतील, नागरिकत्व कधी संपुष्टात येईल, हे सर्व ठरवण्याचा अधिकार संसदेला दिला आहे. हेच कलम 11 सांगतं. कलम 11 का आवश्यक होतं? मित्रांनो, कलम 5 ते 10 हे तात्पुरते कलम होते. ते फक्त 26 जानेवारी 1950 या दिवशी नागरिकत्व कोणाला मिळालं हे सांगत होते. पण देश वाढतो, लोक स्थलांतर करतात, नवीन परिस्थिती निर्माण होते. म्हणूनच संविधानकर्त्यांनी दूरदृष्टीने विचार करून नागरिकत्वाचं नियंत्रण संसदेकडे दिलं. कलम 11चा प्रत्यक्ष वापर. कलम 11च्या आधारे संसदेनं एक महत्त्वाचा कायदा केला, नागरिकत्व कायदा 1955. या कायद्यातून पुढील गोष्टी स्पष्ट केल्या. जन्माने नागरिकत्व, वंशाने नागरिकत्व, नोंदणीने नागरिकत्व, नैसर्गिकीकरणाने नागरिकत्व, नागरिकत्व रद्द करणे, नागरिकत्वाचा त्याग, हे सगळे नियम कलम 11 मुळेच लागू झाले. परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचे मुद्दे. कलम 11 नागरिकत्वाशी संबंधित संसदेला कायदे करण्याचा अधिकार, नागरिकत्व कायदा 1955 चा आधार. कलम 5 ते 10 तात्पुरते. कलम 11 कायमस्वरूपी व्यवस्था. स्पर्धा परीक्षांमध्ये हा मुद्दा हमखास विचारला जातो. थोडक्यात सारांश. मित्रांनो, कलम 11 हे भारताच्या नागरिकत्वाचं भविष्य ठरवणारं कलम आहे. नागरिकत्वाचे नियम बदलण्याचा अधिकार संसदेकडे आहे. त्यामुळे देशाच्या गरजेनुसार कायदे करता येतात. नागरिकत्व हा फक्त दर्जा नाही, तो एक कायदेशीर अधिकार आहे आणि तो अधिकार सुरक्षित ठेवतो भारतीय संविधानातील कलम 11. जय संविधान.